नमस्कार मंडळी, Entertainment Marathi News मध्ये तुमचं स्वागत आहे. लाखात एक आमचा दादा या Zee Marathi वरील लोकप्रिय मालिकेत मोठा बदल घडतोय, जो मालिकेचे चाहते नक्कीच नोटीस करतील. या बदलामध्ये मालिकेची लाडकी Tulja बदलली जाणार आहे आणि याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. लाखात एक आमचा दादा ही मालिका आठ जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली आणि अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात खास जागा निर्माण केली. मालिकेत सूर्यादादाची भूमिका नितीश चव्हाण साकारत असून तुळजाच्या भूमिकेत Disha Paradeshi झळकत होती. पण आता Disha Paradeshi ही मालिका सोडत आहे. दिशाने या मालिकेत Tulja साकारताना मिळवलेल्या अनुभवांबद्दल आणि मालिकेला निरोप देताना तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. ती म्हणते, Tulja साकारताना खूप मजा आली. जशी Tulja निंबाळकर आहे तशी मी अजिबात नाही. Tulja स्वावलंबी आणि निर्णय घेण्यात परिपूर्ण आहे. त्यामुळे या भूमिकेने माझ्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण केला. खूप काही शिकायला मिळालं. मी खूप चंचल आणि खोडकर आहे, पण Tulja साकारताना माझी एक वेगळी बाजू प्रेक्षकांना दाखवता आली. पण मालिका सोडण्यामागचं कारण काय, यावर दिशा स्पष्टपणे म्हणते, सर्वांना प्रश्न पडला असेल की मी मालिका का सोडतीये, तर मी म्हणेन आरोग्याच्या पलीकडे काहीही नाही आणि या कारणामुळे मला मनाविरोधात जाऊन लाखात एक आमचा दादा मालिकेला निरोप द्यावा लागत आहे. मी खूप प्रयत्न केला यातून बाहेर पडण्याचा, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला आरामाची गरज आहे. मी आणि मालिकेच्या टीमने खूप मेहनत घेतली Tulja साकारण्यासाठी. दिशा पुढे म्हणते, मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही या तुळजाला दिलं तितकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रेम नवीन तुळजाला द्याल. मी जरी मालिका सोडून जात असले तरीही ही माझीच मालिका आहे असं मी नेहमीच म्हणत राहीन, कारण या प्रवासात मी पहिल्या दिवसापासून जोडली गेले आहे. जरी हा प्रवास माझा इथे थांबला असला तरी मी लाखात एक आमचा दादा मालिकेचा सदैव भाग राहीन. आता तुळजाच्या भूमिकेत प्रेक्षकांना अभिनेत्री Mrunmayee Gondhalekar पाहायला मिळणार आहे. मृण्मयीने यापूर्वी सुख म्हणजे नक्की काय असतं या स्टार प्रवाहावरील मालिकेत राजमाची भूमिका साकारली होती आणि आता लाखात एक आमचा दादामध्ये तुळजाच्या भूमिकेत तिची एंट्री कधी होते, प्रेक्षक याला कसा प्रतिसाद देतात हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला हा बदल कसा वाटतोय? दिशा परदेशीला मिस कराल का आणि नवीन तुळजाला किती प्रेम देता हे पाहायला नक्कीच उत्सुक आहोत. आमच्या Entertainment Marathi News ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच भन्नाट अपडेट्ससाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.